नमस्कार, अनोळखी नातं या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही? मजेत आहेत ना? मला माहिती आहे तुम्ही मजेतच असणार. बघा, ही माझ्यावर रुसली, तिचे पप्पा माझ्यावर रुसल्यात. त्या पप्पाचा रुसवा काढण्यासाठी मी त्यांच्यासाठी काय आणले बघा. हे आणले, जिलबी आणली, जिलबी. चांगल्या दुकानात आणली जिलबी. हे बघा, छान आहे. आता ही पोरगी रुसली माझ्यावर. कुठे गेली ही पोरगी? हे बघा, इकडं रुसून उभारली. कशासाठी रुसली तर तिला मला माझ्यासोबत कामावर यायचं होतं. कशाला कामावर काय करायचं मला सांगा बरं. छान आहे, लय गोड आहे जिलबी. त्याच्या पप्पाला इतकी आवडती ना, भरपूर आवडते जिलबी, म्हणून मी घेऊन आले. आणि रुसतात माझ्यावर बघा. आईनं कोणाकोणाला समजून घ्यायचं तुम्हीच सांगा. बायको म्हणून नवऱ्याला, आई म्हणून लेकरांना, हा आई वडील परत लेक म्हणून आई वडिलांना, कोणाकोणाला समजून घ्यायचं आई? मी स्वतः हे कंटाळा आलाय आता लेकरांचा. थोडं छान छान खायला प्यायला आणते मस्त, तरी आईवर चिडायचं, रुसायचं. ती तर तीच, तिचे पप्पा बी. आता बघू, हो का, इतकी छान आहे ना जिलबी, मस्त आहे, गोड गोड आहे. असं रुसून बसती बघा, ही कशी बसली तिकडं कोपऱ्यात जाऊन, आहे का? रुसून बसायचं, उगाचच रुसती. मागं लागली होती, मागं येऊ दिली नाही म्हणून रुसली माझ्यावर. दिवस तर मी तिला सांगितलं होतं स्वयंपाक कर, तर केलं नाही. मग तिने वरण केलं, हो का, भात लावलाय. मी आत्ताच कामावरून आले, संध्याकाळच्या स्वयंपाकाला जाते. येताना मग जिलबी घेऊन आले, त्यांना आवडते जिलबी. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.